आता जे काही दोन हजार एकोणीसला स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचे विचार सोडले आणि त्याचा परिपाक आणि निवडणुकांमध्ये पण पाहिला लोकही आता काही राहत नाहीत लोकही सोडून चाललेत आणि म्हणून स्वार्थासाठी केलेल्या तडजोडीमुळे आपण लोकांच्या मनातून आता साप उतरलो आहे त्यामुळे आपलं कोणी ऐकत नाही कोणी थांबायला तयार नाही म्हणून नाशिकमध्ये बाळासाहेबांचं सा। जे लाखो शिवसैनिकांचं दैवत आहे त्यांचं नकली आवाज काढण्याचं पाप खरं म्हणजे केलं ते दुर्दैवी प्रकार आहे आणि खरं म्हणजे त्यांनी केलेलं पाप झाकण्यासाठी बाळासाहेबांचा आवाज काढण्याचा नकली आवाज काढण्याचा खरं म्हणजे तो पोरकटपणा उभाटाने काल केलेला आहे खरं म्हणजे बाळासाहेबांचा आवाज या राज्यात नाही देशात दुमधुमत होता अरे आवाज कोणाचा म्हटलं की समोरून प्रतिसाद यायचा शिवसेनेचा हे हा बाळासाहेबांचा आवाज होता आणि मग शिवसैनिक प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातून तो आवाज आहे आणि हा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता हा प्रभाव कालही होता आजही आहे उद्याही कायम राहणार आहे कारण त्यामागे केवळ आवाज नाही तर त्यांनी वि रुजवलेल्या विचारधारेचा आधार होता विचार जी विचारधारा जी आहे त्यांची तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कोणालाही मिटवता येणार नाहीत आणि कुणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत हिंदुत्वाचा विचार त्यांनी बाळासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरता नाही केला तर देशभरामध्ये संपूर्ण देशात रुजवण्याचं काम केलं गर्वसेक हिंदू आहे हा नारा त्यांनी दिला परंतु त्यांचे मा वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही त्यामुळे हिऱ्यापोटी गारगोटी ही मन खरी ठरली हे दुर्दैव आहे आणि म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला कायम तिरस्कार केला त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे हे बाळासाहेबांचं बघा ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे हे बघा

शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी क्या होगा कहा जाएंगे लोग कहा जाएंगे आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है हिंदुत्व के लिए मिल रहा है झंडा तो के लिए मिल रहा है हे बगा हे खरा है आनी माझ्यावर ते नेहमीच करतात पण टीका ते दुसरं दाखव ना बाळासाहेबांचं बघा माझ्यावर म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदे बद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातले तेव्हा आमच्या ठाण्याने विशेष करून एकनाथ शिंदे आनंद आनंदे यांनी उभी केलेली माणसं त्यांच्या तयार आहेत किती खोट करणार आणि म्हणून खोट खुटा ते खोट नकली ते नकलीच आहे आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी बाळासाहेबांना सोडलं हिंदुत्वाचे विचार सोडले त्यामुळे त्यांना विधानसभेत लोकांनी नाकारलं जो डोंगरा एवढ्या वडिलांचा होऊ शकत हो? नाही तो तुमचा आमचा काय होऊ शकतो यात सरळ विचार विधानसभेतल्या निवडणुकीमध्ये लोकांनी केला आणि त्याचा परिपाक काय तो आपण बघितला की आरोपाचा एवढा किस काढला एवढे आरोप केले एवढे आरोप केले आमच्यावर पण शंभर लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे वीस मिळवले आम्ही ऐंशी जागा लढलो बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि शिवसेना आईशी जिंक लढवून साठ जिंकले म्हणजे खरी शिवसेना कुणाची जनता जनार्दनाच्या दरबारात देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले बॉम्बस्फोटातल्या आरोपीला प्रचारामध्ये कुणी फिरवलं की बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी नाही तर काय एवढं होऊन सुद्धा ते लोक म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही याला काय म्हणायचं आता काय शिल्लक राहिले त्यांनी हिंदुत्व सोडलं नाही म्हणता मी तर म्हणतो फक्त हिंदुत्वच नाही तर लाजही सोडलेली आहे आणि अशी माणसंच एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणणारी वृत्ती असते आणि म्हणून मी शेवटी एवढंच जाता जाता सांगतो लाखो शिवसैनिकाचं दैवत बाळासाहेब आहे आणि बाळासाहेबांचा नकली आवाज काढून आपल्या स्वार्थी आणि नकली टोळीला कोणी स्वीकारणार नाही आता कोणी थांबणार नाही कारण तुम्ही बाळासाहेबांचे विचारच सोडलेत बाळासाहेबांच्या विचारांशी बैमानी केली आहे तुम्ही बाळासाहेबांशी दगाबाजी केली आहे आणि आम्ही काय केलं तुम्ही जी घाण टाकलेली शिवसेना घाण टाकलेला धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना आम्ही दोन हजार बावीसला सोडवली आणि लोकांच्या सर्वसामान्य माणसाच्या चा मनातलं सरकार आम्ही आणलं त्यामुळे फक्त ते सत्तेतून उतरले नाहीत तर लोकांच्या मनातून देखील उतरलेले फक्त एवढंच सांगतो की थोडी जरी जनाची नाही मनाची असेल तर असले पोरकट आणि थिल्लर प्रकार करून बाळासाहेबांना बाळासाहेबांचा अवमान करू नका आणि बाळासाहेबांना वेदना होतील असं काम करू नका ठाकरे यांचं काढण्यात आला यामध्ये असं म्हणण्यात आलंय तुम्हाला उपासात्मक बोल बोलताना त्यांनी तुमच्या दाढीचा उल्लेख केला आणि असं म्हणलंय खाण्याची दाढी यांनी जी गद्दारी आहे हा जो डाग आहे गद्दारीचा हा महाराष्ट्रातल्या इतिहासात कधीही पुसून न निघण्यासारखा आहे हे बाळासाहेब नाही म्हणाले बाळासाहेब काय म्हणाले ते तुम्हाला मी दाखवलंय ओरिजिनल हे एआयचा आवाज काढून बाळासाहेबांचा विचार तुम्ही बदलू शकत नाही बाळासाहेबांचा आवाज तुम्ही बदलू शकत नाही या एकनाथ शिंदेबद्दल असलेलं मत तुम्ही बदलू शकत नाही एकनाथ शिंदे काय आहे ते सर्वांना माहिती आहे आणि मी ही एकनाथ शिंदेच्या दाढीची एवढी त्यांना चिंता आहे या दाडीनेच तर त्यांची भ्रष्टाचारी महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घातली होती तुमचा टांगा पलटी घोडे फरार झाले होते सत्तेवरून तुम्हाला आम्ही सत्ता सोडली सत्तेतून आम्ही पाय उतार झालो पुढे काय होणार आम्हाला माहित नव्हतं परंतु बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडल्यामुळे तुम्हाला सत्ता सोडावी लागली त्यामुळे बाळासाहेब अशा नेता होता असं नेतृत्व होतं की त्यांचा नकली आवाज कोणी काढू शकत नाही आणि हे जे करतायत हे पाप करतायत आणि यांना वाटतंय की बाळासाहेबांचा आवाज काढून आम्ही जे काही आम्हाला सोडणारे लोक आहेत आमच्या विचारधारेला सोडून चाललेत ते थांबतील बिलकुल त्यांचा तो भ्रम आहे काल याच दरम्यान संजय राऊतांनी सुद्धा भाषण केलं त्या जाऊ त्यांच्याबद्दल मला काही आमचे प्रवक्ते वक्तव्य महत्व म्हणजे तुमच्यासाठी सांगायचं झालं तर ठाण्याची रिक्षा आज गावाला गेली आहे का गेली आहे का पौर्णिमा हे माहित नाही मात्र तुम्हाला माहित आहे ना काय झालंय ते इकडे तुम्ही कालपासून आहात ना इकडे अगदी पण त्यामुळे मी गावी आलो की लोकांना चिंता असते गावी का गेला मी शांत बसलो की लोकांना चिंता असते अरे गाव माझं आहे मला गावात अरे त्यांना गावं नाहीत म्हणून कुठे जात नाहीत वाटतं ते जातात कुठे लंडन बिल्डन इकडे कुठे कुठे जातात कुट मी गावी येतो गावी आलो की मला माझी लोक भेटतात माझी नाळ या मातीशी जुळलेली आहे आज मी या गावासाठी या संपूर्ण पंचकृषीतल्या भागासाठी विकासाची कामं करतोय बघताय तुम्ही सगळे विकास सुरू आहे माझी संकल्पना आहे या संपूर्ण पंचक्रोशीतला तरुण नोकरीसाठी रोजीरोटीसाठी आपलं गाव सोडून बाहेर जाता कामाने एवढं आम्ही त्याला इथं तयार करून देणार म्हणून ते विकास सुरू आहे आज अनेक योजना आपण करतोय आज नवीन महाबळेश्वरची संकल्पना पुढे आली आहे तीनशे ब्याण्णव गाव आणखी आली आहे हा विकास आणि मी शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकरी आहे आणि म्हणून गावी आलो की आता मी प्रत्येक वेळा आलो के हजारो उद्या उद्या द्या की हजारो शेकडो झाडं लावतो आता मी चाललो उद्याही करणार आलं की नाराजीचा सूर असं जोडलं नाराज झाले साहेब म्हणून नाराज झाले म्हणजे मी गंभीर झालो तर गंभीर का झालो मी हसलो तर का हसलो मी गावी आलो तर का गावी आलो एक संशोधनाचा विषय त्यांना मिळालेला आहे आणि मला वाटतं त्याच्या संशोधन करत राहावं त्यांनी मी माझं काम करत राहतोय चिंता त्यांनी त्यांना लागते पोटदुखी त्यांना होतीये त्यामुळे ते हा त्यांचा विषय साहेब राज ठाकरेंनी आज एक ट्विट केलाय की जे अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा घेतली जाते आणि ती सक्तीनं जर केली गेली त्याची हिंदी भाषा शिकवण्याबाबतची तर त्याला विरोध राहील अशा पद्धतीनं त्यांनी ट्विट केलं हे मला माहिती नाही मी पाहून घेतो अबव्ह बोर्डाच्या निकालाला सुद्धा म्हणजे निर्णयाला सुद्धा न्यायालयानं स्थगिती दिलेली आहे वकफ बोर्डाच्या निकालामुळे निकाला ठीक आहे आता कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध कोणी आम्ही कोर्टाच्या निर्णयाचा आदरच करतो आम्ही परंतु जो प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे ते मुडभर लोकांच्या हातात ही वकफची एवढी मोठी प्रॉपर्टी होती करोडो लाखो एकर जमीन आणि कोट्यावधी रुपयांची ही जमीन ला, ही लाटण्याचं लुबाडण्याचं काम इतक्या वर्ष सुरू होत याचा फायदा सर्वसामान्य गरीब मुसलमानाला मुलांना महिलांना झाला पाहिजे ही त्याच्यात भूमिका होती आणि या जागेवर शाळा कॉलेज हॉस्पिटल होतील आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस मुख्य प्रवाहात येईल ही भूमिका होती त्यामुळे आता ठीक आहे पुढे काय होईल ते साहेब नवीन मावळेश्वर बाबत तुमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हा पण कुठेतरी मुनावळेच्या काही कामांना स्थगिती मिळतीये काय म्हणजे हे ऍक्च्युली प्रोसेस प्रमाण काम घेतली गेली नाही का बिलकुल काही कुठल्याही मुनावळेच्या कामाला स्थगिती मिळणार नाही काही परवानग्या राहिल्या असतील त्या परवानग्या घेतल्या जातील शेवटी सरकार पर्यटनाला चालना देणार सरकार आहे महाविकास आघाडीच्या बाजूने कायम मोदी आणि शहानवर टीका केली जाते उद्धव ठाकरे यात आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं अनेक बाबतीत टीका करतात आपलं याबाबत मत काय आहे कारण ही टीका सातत्यानं होत असते आणि ते तुम्हाला धरून पण बऱ्याच वेळेला टीका करतात खरं म्हणजे सूर्यावर थुंकल्या थुंकण्यासारखा प्रकार आहे आता वर थुंकल्यावर काय होत तर खरं म्हणजे ब... हिंदु हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं ते म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा मी अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर बांधेन काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवेन कुणी केलं ते अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर मंदिर वही बनाएंगे तारीख नाही बताएंगे असं मस्करी आणि टिंगल कोण करत होते हेच करत होते ते काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शहा साहेबांनी केलं उलट त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे परंतु हे जी काय पोटसु पोटदुखी आहे आणि बाळासाहेबांचे जे जे विचार जी स्वप्न पूर्ण केले त्यांना धन्यवाद द्यायचे ऐवजी त्यांचे आभार मानायचे ऐवजी त्यांच्या टीका टिप्पणी शिवाय शाप देण्याचं काम जे लोक करतायत त्यांना जनता धडा शिकवेल धडा शिकवेल साहेब उदयनराजेंनी आणि आम्ही केली नॅचरल अलायन्स केली आहे जी वैचारिक युती वैचारिक गटबंधन जे बाळासाहेबांनी केलं ते आम्ही केलंय आम्ही काय सांगत होतो जेव्हा आम्ही बावीस ला निर्णय घेतला तेव्हा हेच सांगत होतो विचारधारा विचारधारे बरोबर कुठली तडजोड होता कामाने आणि बाळासाहेबांच्या विचारधारेप्रमाणे आपण युती केली पाहिजे दुसरं आमचं काय म्हणणं अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्याचा विचार होता मात्र ते होत नसेल तर मुंबईतली राजभवनाची जागा ही स्मारकासाठी देण्यात यावी अशी उदयनराजेंची मागणी ती जोर धरताना पाहायला मिळते यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः रायगडावरच सांगितलेलं आहे की सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक केल्याशिवाय बांधल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही यावर काम सुरू आहे आणि राजभवनाच्या जागेबद्दल नाही ते जागेच शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाच स्मारक होणं महत्वाचं आहे आणि अगदी उदयनराजेंनी देखील आपली भावना व्यक्त केलेली आहे प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य स्मारक जगाला हेवा वाटावा असं स्मारक झालं पाहिजे ही भूमिका भावना प्रत्येकाची आहे राजकोटला एक ऐंशी फुटाचा एक एक पुतळ्याचं अनावरण होत आहे एकूण याआधी जे काही पुतळ्याचं हे झालं होतं त्याच्याबद्दल आता झाला तर इतिहास जमा झाला आता नवीन पुतळा मोठा उभा राहतोय एक दिमागदार पुतळा उभा राहतोय त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे अमित शाह बनावट शिवसेनेचे प्रमुख आहेत अशी टीका संजय राऊत यांनी केली बनावट शिवसेना दरवेळी तुमच्या शिवसेनेला बोललं जा अरे आता बनावट शिवसेना कुणाची राहिली आम्ही आईशी लढून साठ जिंकलो सात खासदार जिंकले आज लोक थांबायला तयार नाहीत बाळासाहेबांचे विचार सोडले ते बनावट कि बाळासाहेबांचे विचार पुढे नेतायत ते बनावट आता बाळासाहेब मग असे म्हटलं मी बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याची पाळी आली मग बनावट कोण मग नकली कोण जर ते असली असते आस तर बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याची पाळी कशाला आली असते त्यांच्यावर संजय राऊत यांनी परत तुमच्यावर टीका करताना असं म्हटलंय अरे जाऊ दे ना बाबा ते आमचे प्रवक्ते बोलते त्याला मोठा आपलं ते टीका करतात मोदीजींवर अमित शहावर आर एस एस वर सगळ्यांवर पण टीका आता मी सांगतो तुम्हाला आर एस एस च्या बद्दल यांची पहिल्याची भाषणा अगोदरची काढा काय म्हटलंय म्हणजे माणूस आर एस एस खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे कुठलेही राजकीय पक्ष नाही आहे पूर्ण होत आहे जेव्हा जिथं संकट येतं आपतही येते आपदा येते तिथं हे लोक धावून जातात डेडवाड्या उचलण्याचं काम करतात लोकांचा जीव वाचवण्याचं काम करतात जिथं संकट तिथं ते धावून जातात मग अशा लोकांना लोकांच्या बद्दल जे खऱ्या अर्थाने देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे त्यांच्यावर बंदी घालणाऱ्यांच्या बाजूला बांडीला मांडी लावून बसता बंदीची मागणी करणाऱ्या लोकांच्या गळ्यात गळे घालता ही कुठली देशभक्ती आहे ही कुठली राष्ट्रभक्ती आहे हे कुठले बाळासाहेबांचे विचार आहेत हे शंभर वर्ष संस्था काम करती आहे त्यामुळे हे सगळा जो काही त्यांचे सगळे बिथरलेले आहेत ते काय धरावं काय सोडावं धरलं की चावतय सोडलं की पळतय अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे काल त्यांनी तो कळस केला ए आय च्या माध्यमातून बाळासाहेबांचा आवाजामध्ये मा अरे बाळासाहेबांच्या आवाजात वेगवेगळ्या लोकांची नावं घ्यायला लावली तिथं एवढं तरी पाप करू नका स्वतःच्या ताकदीवर बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली आणि तुम्ही लोक घालवली राज ठाकरे नारायण राणे भुजबळ सगळे लोक घालवले सगळे लाखो लोक जात आहेत म्हणजे जे गेले ते सगळे वाईट आहेत का ते सगळे चुकीचे आहेत आणि तुम्ही एकटे बरोबर आहे मग का नकली आवाज काढायची पाळी आली आत्मचिंतन आत्मपरिषण करा एवढंच माझं साहेब तुम्ही ठीक आहे धन्यवाद ठाकरे साहेब साहेबांची भेट घेतलेली काय समीकरण बदलतील ठाकरे आणि माझे संबंध शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या सोबत आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत तेव्हा राज ठाकरे साहेब पाहिलं आपण पूर्ण महाराष्ट्रावर सभा घेत फिरत होते पंच्याण्णवच्या सरकार युतीचं आले त्याच्यामध्ये ते त्यांचं मोठं योगदान होत आम्ही सोबत काम केलेलं आहे आणि त्यामुळे मधल्या काळामध्ये मधल्या काळामध्ये इच्छा असून देखील आम्ही त्यांच्याशी संपर्क आ, करता येत नव्हता पण आता जे काही भेटी असतील संपर्क असतील तो करतो आम्ही आणि त्याच्यामध्ये काही राजकीय अर्थ लावण्याची कारण गरज नाही त्यांनी मला स्नेहभोजनाला बोलवलं माझ्याकडे ते येतात त्यांच्याकडे मी जातो आणि त्यामुळे राजकीय चर्चा काही नव्हती पण बाळासाहेबांच्या आठवणी आणि बाळासाहेबांच्या पूर्वीच्या ज्या काही घडलेल्या घटना या सगळ्यावर एकदम मन मोकळेपणाने गप्पा गोष्टी झाल्या आणि खूप आनंद वाटला सगळा इतिहास जो आहे त्यांना तोंडपाठ आहे कोण काय कोण काय कोणी का काय केले माझ्या म्हणजे सगळ्यांपेक्षा जास्त ते जवळ होते बाळासाहेबांचे त्यामुळे ती कुठली सदी राजकीय भेट नव्हती सदिच्छा भेट होती साहेब तुम्ही इकडे गावाला आलात की जनता दरबार भरतोच लोकांची रांगी आपण पाहतो मी जिथे जातो तिथं जनता मी जनतेचा सेवक आहे ना मी मुख्यमंत्री होतो तेव्हा तेव्हा सुद्धा कॉमन मॅनचा मुख्यमंत्री होतो आता देखील मी डीसीएम डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे सर्वसामान्यांचे नाळ तुटता कामाने सर्व आणि बाळासाहेबांच्या पूर्वीच्या ज्या काही घडलेल्या घटना त्या सगळ्यावर एकदम मन मोकळेपणाने गप्पा गोष्टी झाल्या आणि खूप आनंद वाटला सगळा इतिहास जो आहे त्यांना तोंडपाठ आहे कोण काय कोण काय कोणी काय का का केले माझ्या म्हणजे सगळ्यांपेक्षा जास्त ते जवळ होते बाळासाहेबांचे त्यामुळे ती कुठली सदि राजकीय भेट नव्हती सदिच्छा भेट होती साहेब तुम्ही इकडे पाहतो मी जिथे जातो तिथं जनता मी जनतेचा सेवक आहे ना मी मुख्यमंत्री होतो तेव्हा तेव्हा सुद्धा कॉमन मॅनचा मुख्यमंत्री होतो आपने? आता देखील मी डी सी डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्यांचे नाळ तुटता कामाने सर्वसामान्य लोक आपली ताकद आपली टॉनिक आहे एनर्जी आहे त्यामुळे त्यांना विश्वास आहे की बाबा आपण आल्यानंतर काही त्यांचे प्रश्न असतात काही अडचणी आहेत त्या सुटतील त्यामुळे जिथं जातो तिथं लोक भेटतात इथंच नाही सभेला जिकडे जातो तिथेही लोक निवेदन घेऊन येतात तिथेही भेटतात तुम्हाला तर माहित इथलं सगळं आपण म्हंटल की आपलं सरकार पर्यटन दृष्ट्या आग... विचार करत नाही बिलकुल ते तारा महाराजांचा महाराजांचं देखील योगदान मोठ आहे त्यामुळे कुठेही दुर्लक्ष होणार नाही खरं हे सगळा आपला इतिहास आहे आणि मन गडकोट किल्ले देखील आपण गडकोट किल्ल्याचं संवर्धन जतन करतोय आपले बारा किल्ले युनेस्कोच्या यादीत गेले ही मोठी आपल्यासाठी अचीवमेंट आहे आणि त्यामुळे आपली या सगळे जे इतिहास जो आहे तो जतन करण्याचं काम आपलं सरकार करणार बिलकुल कुठेही कमी पडणार नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका